भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथील शेतकरी विजय माने यांच्यावरती बिबट्याने प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती डॉक्टर जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी येथे उपचार चालू आहेत. तर या प्रसंगी
देशसेवेमध्ये कार्यरत असलेल्या
बंधू सागर माने यांच्या तत्परतेमुळे व धाडसामुळे या ठिकाणी यांचे प्राण वाचले. चला तर मग बघूया, त्यांच्याच तोंडून ऐकूया या ठिकाणी घडलेली चित्तथरारक आपबीती. दादा नमस्कार. 4 दिवसापूर्वी आपल्यावरती आपल्या शेतामध्ये शेताला पाणी देत असताना त्या ठिकाणी बिबट्याने जीवघेणा हल्ला केला, तर तो नेमका प्रकार कसा घडला, नेमकं काय झालं होतं त्यावेळेस?
काय दारी देत होतो, दारी देताना दोन दारे दिले आणि बांधाच्या कडेला येऊन बसलो. परत नंतर बंधुराज पण होते, दोघं एका जागी होतो. परत एक अर्ध्या तासानं उठलो आणि दुसरं दारं दिलं, तो पण म्हणला मी पण दारं बघून येतो. दारं दिलं आणि बांधाच्या कडेला अंग टाकलं. की तेवढ्याच टायमात कुंकून आला, काय बघितला नाही काय नाही, त्यानं डायरेक्ट धरलं येऊन.
सुरुवातीला त्यांनी कुठं अटॅक केला?
सुरुवातीला त्यानं हाताला धरलं, वरी हात होता तोच. परत सोडलं आणि डबल धरलं, थोडी जागा सोडून परत सोडलं आणि तिसऱ्यांदा जे धरलं ते पारवरी आणि पाठीमागं फऱ्यातच धरलं. आणि मग त्यापर्यंत बी आरडलो नाही काय नाही, म्हणलं हे सोडून दे मेलेलं आहे म्हणून. त्यानं सोडलं नाही, हंजाळ हिंजाळ केलं आणि ओढत चालवलं. ओढत चालवल्यावर बांधाच्या एकदम कडेला गेल्यावर मग आरडलो मोठ्या, आरडल्यामुळे त्यानं सोडलं.
त्यावेळेस तुमचे भाऊ किती अंतरावरती होते?
त्यावेळेस भाऊ एक 200 फुटावर होता. उठून आरडल्यावर उठून उभा राहिलो, त्याला बघितलं आणि तो तिकडे गेला आणि मी आरडत बंधुराजकडे पळालो. तो तो बी तिकडून आरडत आला, पण बॅटरी चमकत त्याला पण दिसलंच नाही काय आहे ते. जवळ आले मला म्हणलं का आरडतो, म्हणलं हे बिबट्यानं फोडलंय म्हणलं एक साईडला सगळं. बघितल्यावर तो पण घाबरला, एकदम घाबरून गेला, तर त्याला पण काहीच कळलं नाही. एकामेकाच्या हाताला धरून पार लांब निघलो वावरात बाहेर. परत गावात फोन केले, गाडी बोलवली, पोलीस पाटील आले. त्यांना तिथं थोडं बघितलं, म्हणजे चला बुमला सरकारी दवाखान्यात. बुमला आल्यावर पट्टी केली, पण रक्तच थांबाना गेलं काहीच. ते म्हणले पुढं न्यावं लागेल, मग म्हणले बार्शीलाच जावं. बार्शीला आलो जगदाळे हॉस्पिटल.
किती जागेवरती जखमा झालेल्या आहेत, किती चावा घेतलेला आहे त्यांना?
जखमा 12-13 जागेवर आहे, 13 जागेवर दात लागले.
त्याच्यामुळे रक्तस्राव काय बंद होत नव्हता?
बंदच होत नव्हतं.
बरं, तुम्ही साधारण दररोज शेताला पाणी देण्यासाठी जाता का?
हा, एक दिवस आड करून लाईट आहे ना आम्हाला. ज्या दिवशी लाईट आहे त्या दिवशी जातोच आम्ही गावात.
बरं, हा प्रकार झाल्यानंतर वन विभागाशी संपर्क केला का?
हा, संपर्क केला इथं.
त्यांचे अधिकारी वगैरे आले होते का?
आले होते इथं दवाखान्यात.
बरं, ज्या ठिकाणी हल्ला केला त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पाहणी वगैरे काही केलेली आहे का?
पाणी केली त्यांनी, पिंजरा लावला तिथं. ते काय सापडलं नाही पिंजऱ्यात बी तिथं.
बर.
हां.
आता तुमची काय मागणी आहे? आता तुमची काय मागणी आहे नेमकी?
काय मागणी, शासनाला एक मागणी आहे की ही जे लाईट सोडते संध्याकाळची, हे लाईट त्यांना बंद करून दिवसा सोडावी. का तर सगळेच लोक दाऱ्यावर जाते संध्याकाळी, जीव मुठीत राहतोय प्रत्येक जणाचा, काय होतंय काय नाही, कोण काय बी म्हणजे विघ्न संध्याकाळी काय पण असतात ना शेतकऱ्याला. हे जे शेतकऱ्याला विघ्न आहेत ह्याच्यामुळे शासनानं एवढंच हे करावं की हे लाईट दिवसा सोडावी, संध्याकाळी सोडूच नाही लाईट त्यांनी. दुसरी मागणी म्हणजे जे भरपूर खर्च झालेला आहे दवाखान्याला, हे आम्ही गरीब शेतकरी देतो, हे जे बिल आहे ते शासनानं भरावा सगळं, अशी एक मागणी आहे आमची.